स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपे कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होत हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे हे दोन वाक्य जे आहेत हे जर वाक्य आपण वाचले किंवा मनातल्या मनात जरी यांचा विचार केला तरी आपल्याला खूप मोठा धीर भेटत असतो. तसंच आपल्या सर्वांचे लाडके स्वामी समर्थ महाराज यांचा प्रगट दिन एकतीस मार्चला आलेला आहे. अहो मंडळी, प्रत्येकाला वाटतं की स्वामी माझ्या पाठीशी आहेत, प्रत्येक वेळेस खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहतात, माझ्या सुखात माझ्या दुःखात माझ्या पाठीशी स्वामी असतात. मग स्वामींच्या काही सेवा करायची आहे, मग ती सेवा करायची कशी करायची? पण काही ताई म्हणतात की ताई आम्हाला सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण आम्ही नोकरी करतो किंवा आमच्याकडे छोटंसं बाळ आहे किंवा काही अडचणी आहेत किंवा सतत आमचा फिरतीचा जॉब असतो, मग आम्ही कशी करायची सेवा? तर असंच तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करता येत असेल तर अतिशय उत्तम. यासोबत तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पठण करता येत असेल, पाठ करता येत असतील तर तेही अतिशय उत्तम आहेत. पण तुमच्याकडे वेळ नाही आहे, आम्ही हे जे पोथी करत आहोत किंवा जे पारायण करत आहोत ते आम्हाला करणं शक्य होत नाही. त्यासाठी बघा, आपल्याला अगदी एक ते सात आठ आठ मिनिटांमध्ये होणारी जी सेवा आहे किंवा ती सेवा अतिशय सोपी आणि स साधी आहे, तर ती सेवा कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अगदी पूर्ण व्हिडिओ पहा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या या जगामध्ये करोडो जे लोक आहेत ते स्वामी भक्त आहेत. स्वामी अनेकांना ज्या रूपामध्ये आपण त्यांच्याबद्दल विचार करत असतो त्या रूपामध्ये स्वामी आपले महाराज आपल्याला दर्शन देत असतात. अनेकांना विट त्या अनेकांनी त्यांना विठू माऊलीच्या रूपामध्ये दर्शन दिलेले असते. अनेक अनेक भक्तांना स्वामी महाराजांनी अनेक भक्त अगदी न चुकता काही ना काही सेवा करत असतात. कुणाला काही वेळ भेटला नाही तरी ते न चुकता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत असतात. असंच आमची खूप इच्छा आहे, आम्हाला वाटतं की आम्ही काहीतरी सेवा स्वामी सेवा करावी, पण आमच्याकडून स्वामी सेवेला वेळ भेटत नाही, मग आम्ही काय करावं? आता साहजिकच आहे, तुम्ही जर नोकरी करत असाल फिर किंवा एखादी फिरती नोकरी करत असाल, तुमच्याकडे जर वेळच भेटत नसेल तर मंडळी तुम्ही ही अतिशय साधी आणि सोपी सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची आहे आपल्याला, तर सर्वांकडे गुरुचरित्राची जी पोथी आहे ती गुरुचरित्रातील पोथीतील जो नववा अध्याय आहे त्या नवव्या अध्यायाचे आपल्याला पठण करायचे आहे. मग आता पठण केव्हा करायचं? तुम्हाला के जेव्हाही शक्य होईल तेव्हा तुम्ही पठण करायचं आहे का? आता लगेचच आपल्याला पोथी काढायची आणि पठण करायचं आहे का? नाही. तुम्ही ही सेवा एकवीस दिवस, अकरा दिवस, सात दिवस तुम्हाला जसं शक्य होईल त्या वेळेनुसार तुम्हाला ही जे अध्याय आहेत ते पठण करायचे आहेत. आता नववा अध्याय पठण केल्याने तुमच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होत असतात. यासोबतच तुम्हाला आता अध्याय पठण करायचा आहे. तर ज्या दिवशी तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात त्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचे आहे, घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमची जी देवपूजा आहे ती देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला देवाजवळ बसायचं आहे, एक तांबण घ्यायचं आहे, त्यासोबत आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि संकल्प करायचा आहे. आता संकल्प का करावा? तुम्ही जी सेवा आहे ती सेवा करणार आहात. आता अनेक जण सेवा करतो तर मला काहीही फळ नको यासाठी कोणीही सेवा करत नाही. मला काहीतरी पाहिजे असतं, म्हणजेच एक सुख तरी मिळालं मला मिळावं. पैसा सगळ्यांकडे आहे पण सुख हवं असतं. प्र सुख प्रत्येकजण सुखासाठी अनेक जण सेवा करत असतात. त्यासाठी तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला म्हणायची आहे. आणि मग आता हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये त्या पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे अक्षदा, हळद कुंकू टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना सांगायचं आहे, हे स्वामी समर्थ महाराज, मी माझं नाव, माझं गोत्र, मी ही सेवा माझ्या आरोग्यासाठी किंवा माझ्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी किंवा मला माझ्या आयुष्यात सगळं मिळालं आहे, मला फक्त सुख, शांती, समृद्धी मिळू दे किंवा माझ्या पतीच्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊ दे किंवा मुलगा ऐकत नाही, हट्टी आहे, या सर्व समस्या दूर करण्यासाठी मला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या. मग तुम्ही जो नववा अध्याय वाचणार आहात त्या नवव्या अध्यायाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. त्यासोबतच तुम्ही जो नववा अध्याय आहे तो किती दिवस वाचणार आहात त्या वाचण्याचा कालावधीसुद्धा तुम्हाला सांगायचा आहे. बघा, असं केल्याने आणि त्यानंतर आपल्याला जे पाणी आपण हातात घेतलं होतं ते पाणी आपल्या तांब्यात टाकून द्यायचं आहे. परत एक पळी पाणी हातात घ्यायचं आहे आणि परत ते पाणी ताम्हणात टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जो नववा अध्याय पठण करणार आहात, तुमच्याकडे पोथी असेल तर ती पोथी चौरंगावर किंवा पाटावरती ठेवा. त्याच्या खाली लाल पिवळ्या कलरचे वस्त्र अंथरा. त्यानंतर ती पोथी त्यावरती ठे ठेवा. रोज तुम्हाला शक्य असेल तर दिवा लावा. दिवा हा तुपाचा किंवा तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. यासोबतच जी आपली पोथी आहे ती पोथी तर आपल्याला ठेवायचीच आहे, पण आपल्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर अतिशय उत्तम. ती आपल्याला स्वामी मूर्ती अभिषेक करून तिथे स्थापन करायची आहे. आता मूर्ती नाही किंवा फोटो नाही, मग सेवा कशी करायची? बघा मंडळी, आपण ज्यांची सेवा करत आहोत त्यांचा फोटो तरी आपल्याकडे असणं गरजेचंच आहे. आता तुमच्याकडे जर फोटो नसेल किंवा तुमची तुम्ही आणू शकत नसाल, तुमच्याकडे तुम्हाला घेणं शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी न चुकता एक दहा रुपयाचा जो फोटो आपल्या गुगलला जे फोटो आहेत ते महाराजांचा फोटो घ्यायचा, त्याची प्रिंट काढायची. अगदी दहा रुपयामध्ये ती प्रिंट आपल्याला निघून भेटते आणि तो फोटो आपल्याला एखाद्या पॅडवरती किंवा कशावर तरी लावायचा आहे आणि तो फोटो आपल्याला ठेवायचा आहे. आता त्याचं तुम्ही पूजन करायचं आहे, कारण आपण ज्यांची भक्ती करणार आहोत ते आपल्यासमोर असायला हवेत. कारण आपल्या अनेक समस्या आपण महाराजांच्या डोळ्यात जर बोलून दाखवल्या तर आपल्याला असं वाटतं की आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या स्वामी समर्थ महाराज स्वतः ऐकत आहेत आणि महाराज आपल्यासोबत जे आपण सेवा करत आहोत ती सेवा आपल्याकडून महाराज करून घेत आहेत. त्यामुळे आपल्याला एक त्यांच्या फोटो त्यांचा एखादा जरी फोटो किंवा मूर्ती किंवा जे आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याची एखादी कॉपी काढून घेऊन येऊ शकता आणि रोज न माग न चुकता तुम्हाला तो नववा अध्याय वाचायचा आहे. तो वाचा आता नववा अध्याय कधी वाचायचा? तुम्ही दुपारी वाचा किंवा सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, पण दुपारी वाचताना तुम्हाला बारा ते साडेबारा साडेबारा या कालावधीमध्ये जो गुरुचरित्रातील नववा अध्याय आहे तो वाचायचा नाही, कारण तो बारा ते साडेबारा हा वेळ तो दत्त महाराजांचा भिक्षेचा वेळ आहे. या कालावधीमध्ये आपण कोणतीही दत्त महाराजांची स्वामी समर्थांची सेवा करत नाही, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता पर अन्न चालेल का? शक्यतो पर अन्न टाळा, पण काही इमर्जन्सी असेल तर तुम्ही पर अन्न घेऊ शकतात. पण सगळ्यांनाच मह सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या काळामध्ये जी स्त्री जी पुरुष ही सेवा करत आहेत त्या सेवेकरांनी मांसाहार त्यासोबतच मद्यपान टाळायचा आहे. ब्रह्मचार कर करा त्या सो ब्रह्मचार त्यासोबतच तुम्हाला या सो यासोबतच पर अन्नही चुकवून चुकवूनही घेऊ शक घेऊ नका. आता काही निमा गावा कामानिमित्त तुम्ही जर गावी असाल किंवा तुम्हाला गावी जायचे असेल तर आता मनुष्य म्हटला की अनंत अडचणी येत असतात, पण अनंत अडचणी सारून तुमच्याकडून शक्य असेल, तुमच्याकडून जेवढे काही शक्य होईल तेवढी अगदी मनोभावे ही सेवा तुम्ही करा. निश्चितच महा स्वामी महाराज तुमच्या ज्या सेवेला फळ देणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज आपल्याकडे सोनं, चांदी, पैसा किंवा काहीतरी चांगलं खाण्यासाठी मागत नाहीत. आपण फक्त त्यांची अगदी मनोभावे सेवा करा. आपण ही सेवा केली की त्याचं फळ आपल्याला निश्चितच स्वामी महाराज देत असतात. स्वामी स्वामींची सेवा अगदी साधी सोपी ही सेवा आहे, आपण सर्वांनी करायची आहे आणि शक्यतो न चुकता ही सेवा जर तुम्ही केली याचं निश्चितच फळ तुम्हाला भेटणार आहे. कारण जीवनामध्ये अनेक समस्या असतात. समस्या सोडवण्यासाठी आपण विविध उपाय करत असतो, पण असंच आपण जर अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत ही सेवा केली तर याचं निश्चितच फळ भेटतं आणि त्यासोबतच आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आपल्या समस्या आहेत, त्या समस्याही सोडत सोडत असतात. आता मनुष्य म्हटल्यानंतर अनेक समस्या, अनेक अडचणी येतात, पण त्याचबरोबर जर आपण अध्यात्मकाची जोड आपल्या जीवनातील संकटांना किंवा आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टीला दिली तर तो जो त्रास आहे तो जो त्रास पूर्ण संपणार नाही, पण तो त्या त्रासाला त्यातला थोडासा त्रास आपला कमी होऊ शकतो आणि त्याचे जे परिणाम आहेत ते आपल्याला कमी होणारच आहेत. कारण आता आपले जे कर्म असतात त्या कर्माचे भोग आपल्यालाच भोगावे लागतात. कर्माचे भोग आपण भोगणारच आहोत, पण त्यासोबतच आपण जर देवाजोड देवाला मनापासून जी हाक मारली किंवा आपल्या जीवनाला देवाची जोड जर लागली तर त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम कमी होत असतो. अशीच ही साधी आणि सोपी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. धन्यवाद.